सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. पाथर्डी तालुक्यातील करंजी गावासह भोसे, दगडवाडी, सातवड, वैजू, बाभळगाव या गावांमध्ये भीषण पाणी टंचाई असून टँकरचे पाणीही वेळेवर मिळत नाही. यामुळे ग्रामस्थांनी पाण्यावाचून हाल होत आहेत. त्यामुळे करंजीचे सरपंच यांच्या नेतृत्वाखाली पाच गावातील ग्रामस्थांनी बुधवारी दोन तास रस्ता रोको आंदोलन केलंय. या आंदोलनामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले. संतप्त आंदोलकांनी टँकरच्या खेपाणाबाबत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. गटविकास अधिकारी शिवाजी सांगळे यांच्या आश्वासनानंतर तासभरात करंजीत पाण्याचे दोन तीन टँकर पोहोचले आणि त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. जामखेड तालुक्यातील पिंपळगाव आवळा येथे शेतकऱ्याच्या विहिरीत ब्लास्टिंग करण्यासाठी आलेला ट्रॅक्टर मागे पुढे करताना विहिरीत पडून एकाचा जागीच मृत्यू झाला. याबाबत खर्डा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शासनमान्य मेडिकल काउन्सिलिंगची वैद्यकीय व्यवसायाची पदवी नसताना अनधिकृतपणे दवाखाना थाटून वैद्यकीय उपचार करणाऱ्या एका डॉक्टरवर श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अहिरे नावाच्या डॉक्टरकडे कोणतीही शासनमान्य मेडिकल काउन्सिलिंग व्यवसायाची पदवी नाही असा अभिप्राय मिळाल्याने वैद्यकीय व्यवसायाची परवानगी नसताना, पदवी नसताना अनधिकृत पेशंट तपासले जात आहेत. सागर अहिरे याच्या विरोधात वैद्यकीय व्यवसाय अधिनियम श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोले शहरातील शेकईवाडी शिवारातील प्रवरा नदीपात्रात एका चाळीस ते पंचेचाळीस वर्षीय अनोळखी इसमाचे प्रेत आढळून आले आहे. अनोळखी इसमाचे प्रेत कुजलेल्या अवस्थेत असल्याने व अनोळखी असल्याने त्याचा प्रशासनाच्या वतीने अंत्यसंस्कार करण्यात आले. या अनोळखी इसमाचा मृतदेहाबाबत अकोले पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरोड्याच्या तयारीत आलेल्या सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. त्यांच्याकडून एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. भरत विलास भोसले, रावसाहेब विलास भोसले, अजिनाथ विलास भोसले, बबलू रमेश चव्हाण, काणीप कल्याण भोसले, अभिष छगन काळे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून काण्या उर्फ काणीप उद्धव काळे, कृष्णा विलास भोसले, विनोद जिजाबा भोसले या अंधाराचा फायदा घेत पसार झाल्यात. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर तालुक्यात मंगळवारी दुपारी अचानकपणे आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने शेतकऱ्यांची चांगली तारांबळ उडाली आहे. तालुक्यात मागील दोन तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण होतं. काल दुपारी अचानक वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने अनेकांच्या घरावरची पत्रे उडाल्याने हाहाकार उडालाय. ahmednagar जिल्ह्यात अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवत आहे. गावांनी केलेल्या मागणीनुसार तब्बल सव्वा लाख नागरिकांना तीनशे पंचेचाळीस टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. श्रीरामपूर व राहुरी वगळता बारा तालुक्यातील सहा लाख एकोणचाळीस हजार एकशे पंच्याहत्तर नागरिकांना पाणी पुरवठा केला जातोय. पाथर्डी तालुक्यात सर्वाधिक एकशे पाच टँकर सुरू आहेत, तर दरवर्षी एप्रिल व मे महिन्यात संगमनेर, नगर, पारनेर व पाथर्डी तालुक्यातील काही गावांना पाणी टंचाई परिस्थितीला सामोरे जावं लागतंय. मराठवाड्याचे प्रवेशद्वार म्हणून जामखेड शहराची ओळख आहे. मात्र याच शहरातील जामखेड बसस्थानकासमोर राजरोसपणे काही महिला वेश्या व्यवसाय करत आहे. वेश्या व्यवसाय हा बसस्थानकासमोरील लॉजमध्ये खुलेआम सुरू आहे. मात्र जामखेड पोलिसांचे ला दिसत नाही का असा प्रश्न उपस्थित होतोय. बसस्थानक परिसरातील प्रवासी व नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. जामखेड बसस्थानकासमोर अनेक दिवसांपासून राजरोसपणे वेश्या व्यवसाय सुरू आहे, तर स्थानिक पोलिसांकडून अर्थपूर्ण गोष्टींमुळे दुर्लक्ष केलं जात आहे. या वेश्या व्यवसायामुळे परिसरातील प्रवासी वैतागले असून खाजगीमध्ये या महिला सांगतात की आम्ही हप्ते देतो, आम्हाला काय कोणाची भीती. जामखेड येथील इतर लॉजवर देखील अनेक प्रकार होत आहेत. त्यामुळे शहरासह तालुक्यातील लॉजमध्ये देखील योग्य तपासणी करून या ठिकाणी काही अवैध प्रकार दिसून आला तर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. जिल्ह्यामध्ये घरफोडी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीला स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले. त्यांच्याकडून सात घरफोडीचे गुन्हे उकल करण्यात आले असून पाच लाख अडतीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले असून आरोपी विरोधात तब्बल चौऱ्याहत्तर गुन्हे दाखल आहेत. किशोर तेजराव वायाळ, गोरख रघुनाथ खळेकर, विष्णू हरिचंद्र हिंगे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत.
संगमनेर तालुक्यातील तीस गाव शिवारात अज्ञात व्यक्तीकडून एका शेतकऱ्याच्या शेतातील तीस गुंठे क्षेत्रात लागवड केलेले टोमॅटो पीक रात्रीच्या सुमारास उपटून फेकले आहेत. शेतातील शेततळ्याचा कागदही पाडण्यात आला. इतर साहित्याची नासाडी देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आली असून ही बाब मंगळवारी सकाळी उघडकीस आली आहे. अज्ञात व्यक्तीच्या या धक्कादायक खोडसाळ कृत्याने शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी वर्गातून संताप व्यक्त केला जातोय. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.